नवी मुंबईमध्ये अजित पवारांच्या सभेमध्ये घडले वेगळेच. नवी मुंबईमध्ये राष्ट्रवादीचा अल्पसंख्याक मेळावा पार पडला. या मेळाव्यामध्ये ajit pawar आणि अनेक कार्यकर्ता उपस्थित होते. मेळाव्यासाठी मोठे मोठे बॅनर लावले, लाखो रुपये खर्च केले. तसेच मेळाव्यामध्ये येणाऱ्या लोकांना चार हजार किलोची बिर्याणी देखील बनवली. परंतु या अजित पवारच्या मेळाव्याला खूपच कमी लोक आले होते. अजित पवारांनी लोकांना विनंती केली, तुमच्यासाठी बिर्याणी केली आहे, ती तरी खाऊन जावा. परंतु त्यांच्या सभेमध्ये बऱ्याचशा खुर्च्या रिकामीच पाहायला मिळाल्या. ज्यावेळेस मेळाव्यामध्ये ajit pawar भाषण करत होते त्यावेळेस त्यांनी शरद पवारांवरती टीका करण्यास सुरुवात केली आणि त्याच वेळेस बरीचशी लोक मेळाव्यातून निघून जाऊ लागले. त्या चार हजार किलोच्या बिर्याणीकडे लोकांनी पाहिलं देखील नाही. सध्या लोक खूपच संतापली आहेत, कारण की या नेत्या लोकांनी सामान्य व्यक्ती आणि नात्यामध्ये फूट पाडली आहे. बरेचशी लोक म्हणतात अजित पवारांनी शरद पवारला धोका दिला आहे, त्यांनी असं करायला नको हवे होते आणि त्याचाच परिणाम त्यांच्या सभेला दिसून येतोय.